नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टी व्ही न्यूज इंडियन टी व्ही न्यूजच्या मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काय विशेष घडामोडींवर पंचायत ग्रामविकास राज्यमंत्री भिवंडीचे खासदार आणि महायुती उमेदवार कपिल पाटील आणि बदलापूर मुरबाडचे आमदार किसन कतोरे यांनी बदलापूर स्थानकात संयुक्त दौरा केला तरी रिक्षाचालक मालक त्यानंतर रेल्वे प्राशनच्या समस्या जाणून घेतल्या रेल्वेच्या फेरव्या वाढवा गेल्याकरता नागरिकांनी त्यांना विनंती केली पाचव्या आणि सहाव्या लाईनचे जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ही समस्या असणार आहे परंतु दोन हजार सव्वीसपर्यंत बदलापूर करताना रेल्वेच्या प्रवाशातील समस्यातून मुक्तता मिळेल त्या दरम्यान आमचे प्रयत्न सुरू आहेत रेल्वेच्या फेऱ्या वाढवायला सांगितल्या आहेत सर्व प्रवाशांचा विचार केला जाणार आहे त्याचप्रमाणे रिक्षा स्टँड हा लवकरच कार्यवंत करण्यात येईल असं कपिल पाटील यांनी सांगितलं दरम्यान राजकीय क्षेत्रात खासदार कपिल पाटील आणि आमदार किसन कतोरे यांचं तालमेल नसल्याने बोलले जात होते त्याचवर आज पडदा पडला आहे त्यांनी सांगितले की आम्ही राजकारण नाही विकास कामं एकत्रित करत आहोत आणि दोघांच्या माध्यमातून आम्ही रेल्वे पाणी वीज हे प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न करीत असतो आणि यंदाही कपिल पाटील यांची अॅट्रिक होणार यामध्ये शंका नाही असे त्यांनी व्यक्त केले राजकीय संबंधाबद्दल जे काही वॉटर उठला होता त्याबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले की पत्रकारांना प्रश्न विचारायला आवडतात आणि त्यामुळे आम्हाला आमच्यात तसं काही नाही असा मार्मिक दैवतही त्यांच्या वेळेला व्यक्त केला चालक मालक या संघटनेने पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यात आधी त्यांना मी धन्यवाद देतो खऱ्या अर्थाने दुसऱ्या एका गोष्टीसाठी त्यांना मी धन्यवाद देतो कारण बदलापूरच्या प्रवाशांसाठी होम प्लॅटफॉर्मची आवश्यकता जेव्हा निर्माण झाली हे काम मंजूर झालं त्यावेळेला कुठलीही तक्रार न करता या रिक्षा चालक मालक संघटनेने आपला रिक्षा स्टँड हलवून होम प्लॅटफॉर्मला प्राधान्य देण्याचं काम केलं म्हणून त्यांना मी विशेष धन्यवाद देतो आता ते शिफ्ट करताना त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या ते त्यांनी मला सांगितल्या होत्या आत्ताच आपण होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलेलं आहे आणि बदलापूर नगरपालिकेचे शिवो यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे रेल्वे प्रशासनाशी बोलणं झालेलं आहे त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण निश्चितपणाने करण्यासाठी आपण प्रयत्न करू आता आचारसंहिता असल्यामुळे मला काही बोलता येत नाही पण माझं पूर्ण लक्ष त्यांच्या समस्यांकडे आहे पण मदलापूरच्या ज्या प्रवाशांच्या ज्या समस्या आहे कारण की तिसरी मुंबई मदलापुरामध्ये म्हटलं जातं त्या पद्धतीने होणारा चान्स किंवा ट्रेनची मात्र आपल्या आता तिसऱ्या चौथ्या लाईनचं काम हे रखडल्यामुळे खऱ्या अर्थाने या समस्या निर्माण झालेल्या जा। आहेत ज्या दिवशी त्या टार्गेट ठेवलेलं आहे रेल्वेने दोन हजार सव्वीसपर्यंत दोन हजार सव्वीसपर्यंत तिसरी चौथी लाईन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळंच एक्सेस आपल्याला तयार होईल म्हणजे ट्रेन वाढवण्याच्या बाबतीत किंवा रेल महिलांसाठी ट्रेन नवीन सुरू करण्याच्या बाबतीत असेल ए सी लोकल सुरू करण्याच्या बाबतीत असेल या सगळ्याच मागण्या आपल्या आहेत आणि जे रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या आहेत त्याच्या ही आणि टाईम टेबलच्या बाबतीत या सगळ्याच बाबतीमध्ये निश्चितपणाने आपण सुटसुटीत असं नियोजन करून इथल्या प्रवाशांचा प्रवास उपकर होईल याच्यासाठी निश्चितपणाने आपण नियोजन केलेलं आहे जास्त महसूल नाही नाही असं नाही आहे मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींचं सरकार आल्यानंतर तुम्ही बदलापूर्ण आहे कुठल्याही रेल्वे स्टेशनला जा तुम्हाला परिपूर्ण अशा सुविधाने युक्त असं रेल्वे स्टेशन बघायला मिळते रेल्वेच्या बाबतीत ही आपण कितीतरी सुधारणा केलेल्या आहेत फेऱ्यांच्या बाबतीत सुधारणा झालेल्या आहेत एक्सलेटर असतील लिफ्ट असतील या सगळ्याच बाबतीत मोदीजींचं सरकार आल्यानंतर प्रचंड प्रमाणात बदल झालेले आहेत आणि रेल्वे प्रवाशीही बाबतीत निश्चितपणाने समाधान व्यक्त करतात यापुढेही रेल्वेच्या समस्यांवर मोदीजींनी फोकस केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणाने आता बदलापूरच्या ह्या स्टेशनचाही कायापालट होणार आहे त्याच्यासाठी पासष्ट कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला एअरपोर्टच्या धर्तीवरचं स्टेशन या ठिकाणी बघायला मिळेल अशा अनेक समस्या ज्या रेल्वेच्या होत्या त्याचं निराकरण झालेलं आपल्याला बघायला मिळेल प्रचंड उदंड प्रतिसाद त्यांचा आहे मी सगळ्या सोसायट्या सोसायट्यांमध्ये जातो मोदीजींनी दहा वर्षात जे काम केलेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे दे त्या दहा वर्षाच्या कामाच्या जोरावर त्या विश्वासावर जनता निश्चितपणाने मोदीजींना समर्थन देणारे पुन्हा एकदा मोदीजीचं सरकार इथली बदलापूरची जनता ही कटिबद्ध झालेली आहे आणि मला विश्वास आहे ये की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बदलापूरमधून सगळ्यात जास्त मतं ही मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे श्री कपिल पाटील साहेब यांना रिक्षा चालक मालक असोसिएशन बदलापूर पश्चिम माजी उपाध्यक्ष मी अरुण मुंडे यांच्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व ज्यांना त्यांना जी मदत लागेल ती देण्यास आम्ही सर्व रिक्षा चालक मालक तयार आहोत धन्यवाद बदलापूर गाव पश्चिम रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष प्रसाद जी फुलवरे मी स्वतः प्रभाकर जाधव उपाध्यक्ष आमच्या सर्वांच्या युनियनच्या मार्फत पाटील साहेबांना आमचं सहकार्य आहे आणि यापुढेही सहकार्य करत राहू त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावी अशा आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा बाळगतो आणि जे आमच्या त्यांनी आश्वासन दिलेलं होतं रिक्षा स्टँड तोडून ते बनवून देऊ ते पूर्ण झालेलं नाही वचन मी तामारा, तामारा आगा। तरी वचन पूर्तता करावी अशी मी त्यांच्याकडे आशा बालकतो आणि इथेच सांगतो सोयी गाड्या वाढवायच्या जरा काहीतरी करा अंबरनाथ बदल पूर्ण सोयी तरी पाहिजे ना काहीतरी सुख सोयी बघा जरा बदलापूरचं काय काय नाही गाड्या चढू आम्हाला कर्जतवाले सोडू देत नाही गाड्यांचं खूप अडचणी आल्या साहेब आमचं येणं जाणं सोयीस्कर करा बाकी अजून तुमच्याकडनं काय अपेक्षा नाही एवढ्याच अपेक्षा आहेत सर ब्रिव्ह रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज बदलापूर या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्या असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झी